सर्वप्रथम मीडियाचे जेवढे सर्व प्रतिनिधी आहेत त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्याच्या वतीने, माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून महाराष्ट्राची, देशाची, राज्याची मोठ्या प्रमाणात भरभराट हो, आई तुळजाभवानी त्यांना चांगलं आरोग्य देवो अशा प्रकारे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या या तारखेच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त कृषी विभागाने कृषी समृद्धी योजनेचं जे लॉन्च केलं, लॉन्चीकरण त्यासाठी आपल्याला जे बोलवलं आहे ती एक योजना या ठिकाणी आम्ही लॉन्च केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाच हजार कोटी रुपये भांडवली गुंतवणूक करण्यासंदर्भात या अगोदर कॅबिनेटने मान्यता दिली आहे, परंतु आता त्याचा जी आर काढणं या ठिकाणी बाकी होतं. तो जी आर आजच्या तारखेला या ठिकाणी निघालेला आहे. त्या जी आरची एक एक कॉपी मी या ठिकाणी आपल्याला दिली आहे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्वांना या ठिकाणी त्याच्यामध्ये योजना आहेत, परंतु ह्या योजनेचा मुख्य उद्देश जो आहे कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे हा कृषी हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये अनेक घटक या ठिकाणी आपण इन्क्लूड केलेले आहेत. सर्वांचंच या ठिकाणी नामोल्लेख करणं कदाचित वेळेअभावी शक्य होणार नाही, पण तरीसुद्धा यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन, मृदा आरोग्य व्यवस्थापन आणि जमीन संसाधन विकास, हवामान अनुकूल बहुपीक पद्धतीचा वापर, मूल्य साखळी विकास आणि काटणी प काढणी पश्चात पायाभूत सुविधा, उपजीविका विविधीकरण आणि संलग्न उपक्रम, संस्थात्मक बळकटीकरण आणि क्षमता बांधणी, संशोधन नव नव नवोपक्रम आणि प्रायोगिक प्रात्यक्षिके, ज्ञान संशोधन व नवोन्मेष, त्याचप्रमाणे प्रशिक्षण व क्षमता विकास अशा वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी drip irrigation, crop cover, mulching paper, godowns, त्याचप्रमाणे कोल्ड स्टोरेज, बॅ पिकासाठी बॅगेज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आतापर्यंत केंद्र सरकार या रासायनिक खतासाठी एक लाख नव्वद हजार कोटी रुपयाची जी सबसिडी अनुदान देतं त्या धर्तीवर विचार केला दर वर्षाला तर दर वर्षाला पाच ते सात टक्के या ठिकाणी वाढ या रासायनिक खतामध्ये होते. एकीकडे राज्य सरकार शेती नैसर्गिक शेती करावं किंवा ऑर्गॅनिक शेती करावी अशा प्रकारचा आग्रह धरत असताना दुसरीकडे मात्र रासायनिक शेतीचा रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या संदर्भातलं ऑर्गॅनिक शेती संदर्भात किंवा नैसर्गिक शेती संदर्भामध्ये जी जी औषधं आणि बी बियाणं आहेत त्यासाठी आपण अनुदान या ठिकाणी सुरू करण्यात करतो आहोत. मागच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली होती की आपण शेतीसाठी आपण जे काही स्लरी किंवा या ठिकाणी मूत्र तयार करतो, जे काही शेतकरी तयार करतात त्यावर त्यांना अनुदान देणं आवश्यक आहे. तोपर्यंत त्यांना प्रोत्साहन मिळणार नाही तोपर्यंत सेंद्रिय शेती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात सुरू होणार नाही. आणि मग त्या धर्तीवर अजितदादांनी लगेच सांगितलं की देशी गाईच्या संदर्भामध्ये हा निर्णय या ठिकाणी योग्य पद्धतीने राबवण्यात यावा. आणि म्हणून पुण्याला देशी गाईचं संशोधन प्रशिक्षण या संदर्भात मी गेलो असता त्याच ठिकाणी माननीय कृषी आयुक्त मांढरे साहेब यांना सूचना केल्या आणि त्या दृष्टिकोनातून ताबडतोब स्कीम तयार करून या स्कीममध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्या खतांसाठी आणि औषधांसाठी या ठिकाणी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या योजना या शासनामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करण्याचा जो काही शेतक सरकारचा मानस होता तो मानस या ठिकाणी या जी आरमुळे या ठिकाणी निश्चितपणे यशस्वी होईल अशी माझी आशा आहे, अशी माझी धारणा आहे. या योजनेमध्ये समजा चार सहा महिन्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या किंवा काही या ठिकाणी अडचण निर्माण झाल्या तर त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्या दृष्टिकोनातून दुरुस्ती करण्यात येऊन शेतकऱ्यांना अतिशय सुलभ आणि सुयोग्य पद्धतीने सुविधा निर्माण करण्यासाठी शासन कार्यतत्पर आहे, अशा प्रकारची घोषणा मी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो.
कोकाटे साहेब, सभागृहात ज्या पद्धतीचा आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर विरोधकांकडनं सातत्यानं आपल्या राजीनाम्याची मागणी होतीये, आपलं या संपूर्ण प्रकरणावर काय स्पष्टीकरण आहे?
मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात म्हणून या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे मला मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रम्मी काय प्रकार आहे माहिती आहे का आपल्याला? ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वॉटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा mobile number nine seven six three seven double one triple seven number आहे. माझे अकाउंट बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही.
पण मग नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं, काय स्पष्टीकरण आहे तुमचं? कारण तुम्ही त्याच्यात व्हिडिओ रमी खेळताना दिसताय, काय झालं होतं नेमकं?
रमी नाहीच रमी नाहीच मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं, सहा वाजता हाऊसचा टाईम होता, माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओ एस डीकडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही. त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता. मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला. तो गेम पॉपअप होतो सारखे पाच पाच एक एक सेकंदाला ते गेम येत असतात. तो गेम आला, तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून. स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं. पण नंतर तो स्काईप केलेला आहे, पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही. त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे, तो काही एक एकच गेम येत नाही. आत्तापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जीमध्ये आपण चाललो आहे. त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात, पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात. पण स्काईप पण ते तीस सेकंद होत नाही. आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करायसाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले. कारण नाही वाचून त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा तो पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी? पूर्ण या ठिकाणी जर दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे. त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
पण अ, साहेब, हा हा व्हिडिओ समोर कसा आला? नेमकं तुमच्याच जवळचं कोणतरी हा व्हिडिओ काढला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते.
प्रश्न असा आहे की तो व्हिडिओ कोणी काढला त्याची मला त्याच्या खोलात मला जाण्याची काही आवश्यकता नाही. तो खोल सभापती महोदय त्या ठिकाणी चौकशी करतीलच, तो काही विषय नाही. परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील, असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं. काहीही असं वेडवाकडं केलेलं नाही. मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले, त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या. त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे सी डी आर चेक करायचे, त्या सर्वांनी ज्यांच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे, कुणी कोणी या याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ द्या, एकदा होऊन जाऊ द्या. वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काय मीडियाच्या समोर आणलं जातं त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल, आपलं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार आहे.
विरोधकांनी ना सातत्याने असं म्हटलंय की तुमचे जे वक्तव्य आहेत, मागच्या वेळा तुम्ही म्हटले होते की ढेकळांचा पंचनामा करायचा का किंवा त्याच्या आधी काही शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचं जे वक्तव्य होतं हे अंडरलाईन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री का करतात वादग्रस्त?
अहो मला सांगा, ढेकळं म्हणजे काय तर सांगा तुम्ही. जर तुम्हाला ढेकळाचं ढेकळाचा अर्थच कळत नाही तर त्यावरती उगीच मीडियामध्ये बदनामी का करतात? ढेकळं म्हणजे एकदा पीक, एकदा त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगरट करावं लागते आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बा बागायती असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात, काही ठिकाणी माती बाहेर येते, काही ठिकाणी मुरूम येतो, डिपेंड्स अपॉन म्हणजे जशी शेती असेल तसं. आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही, जी शेतीचा पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे, त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही, त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्हीच सांगा मला. म्हणजे काय चुकीचं बोलते, त्यात काय चुकीचं आहे? ज्या शेतामध्ये पिकच नाही आहे, मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही, पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात. त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना पंचना त्या त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय कलेक्टर आणि सन्माननीय कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे पंचनामे झाले की तो प्रस्ताव शासनाला येईल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना भरपाई देण्यात येईल. एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्यांनी पीक काढून शेतातून आपल्या घरी आणलेलं आहे परंतु त्याच्याकडं साठवण्याची क्षमता नाही किंवा जो ठेवू शकत नाही, परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, तर त्याचीसुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल, अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती. त्यामुळे जिथं माती आहे, ज्या जमिनीत काहीच नाही आहे, त्या जमिनीचे पंचनामे कसे करायचे मला हे तर तुम्ही एकदा समजून सांगा. किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कृषी खात्यामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगावं की ढेकळाचे पंचनामे कसे करता येतील. ते जर मला समजून सांगितलं तर मी सांगेल ढेकळाचे पंचनामे करायला लावतो म्हणून.
साहेब, पण
कालपासून ही जी मागणी केली जाते की राजीनाम्याची, यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री असेल किंवा अजितदादांकडून काही फोन आले का? कारण असे काही चर्चा आहे तुम्हाला फोन झाले आहेत आणि त्यांच्याकडून
प्रश्न असा आहे, राजीनामा देण्यासारखं घडलं काय? राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे, मी चोर केलेला आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे, माझी माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे, काय झालं काय असं? एक एक फक्त फोटो ज्याचा व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी, त्यांना तर मी कोर्टात खेचणार, आबरू नुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे. आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये, एक तर मीडियावाल्यांनी काही एकदा टाकलं टाकलं की त्या खाली लगेच प्रतिक्रिया यायला लागतात. आता माझा पाय तिरपा पडला, लगेच मीडियावर कृषी मंत्री यांचा पाय तिरपा पडला. अरे पाय तिरपा पडला म्हणजे कशामुळे पडला? खड्डा वाचवायला गेला की काय? बरं खड्डा वाचवायला गेलो सांगितलं तर तुम्ही लगेच दांडू घेऊन बाहेर. खड्डा कोणाचा आहे हा? महानगरपालिका तुम्ही आदेश दिले का? हा रस्ता एम एस आर डी सीचा आहे का? हा बी एन सीचा आहे का? हा एम एम आर डी एचा आहे का? म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिक्रिया देणारे काय लिहितात? प्रतिक्रिया म्हणतो हा दारूच पिलेला असेल, दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते, हा सकाळी दारू गांजा पिलेला असेल, तिसरा म्हणतो नाही नाही ह्या कुठे त्या बाजूला बाई दिसते फोटोमध्ये, त्या बाईकडे बघत असेल म्हणून पाय तिरपा पडला असेल. म्हणजे अंदाज लावत राहता. छोटा प्रश्न आहे, पाय तिरपा पडला तर त्याच्यामध्ये का पाय तिरपा पडला? खड्ड्यामुळे आमचा पाय तिरपा पडला, खड्डा भरण्याचे आदेश देण्यात आले, दोनच विषय आहे. पण तशा प्रकारचं
काल देवेंद्र
यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणताय की जे काही घडलंय सभागृहामध्ये रमी खेळणं किंवा हे, तर हे भूषणावह नाही असं मुख्यमंत्री म्हणतात.
बरोबर आहे, मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही, मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलेलं दिसतंय, परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रम्मी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही. मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे. विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात. विधानसभेमध्ये काय करावं, विधानसभेमध्ये काय करू नये, विधान परिषदेमध्ये काय करावं काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पा पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो. आत्तासुद्धा मी नियम पाळलेले आहेत. फक्त त्या ज्या तेवढ्या दहा बारा सेकंदासाठी तो जो स्काईप होऊ शक स्किप होऊ शकला नाही तेवढा तेवढा एकापुरता एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी लावून धरलेला आहे.
त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय तुम्ही एकाच ठिकाणी टॅप करताय कंटिन्यू आणि ते पत्ते
त्यांनी ज्यांनी सुरू केलं.
पत्ते हलवताय.
लावले जात आहे, पत्ते हलवतायत असं दिसतंय व्हिडिओमध्ये.
मी मी तेच मी तेच तसं जरी दिसलं तरी प्रश्न असा आहे की मोबाईलला आजकाल अँड्रॉइड मोबाईल आलेले आहेत, मोबाईलच्या कंपन्या वेगवेगळ्या आहेत आणि फाय जी आपल्याकडे रेंज आहे. फाय जी म्हटलं कुठे टच झाला, काही तुम्ही डाउनलोड करायला का दुसरीकडे टच झालं तर भलतंच काहीतरी येऊन जातं टी व्हीवर, भलतंच काहीतरी मोबाईलला येऊन जातं. त्यामुळे आता ते स्काईप तर करा स्किप करायला वेळ जातो ना तेवढा, तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत मला दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा सेकंदाचा वेळ गेला असेल, एवढंच आहे फक्त. बाकी त्यात काय?
कोकाटे
साहेब, तुमचा एक रुपये
संजय राऊत असं म्हणताय,
मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही, परंतु अजितदादांशी बोलणं झालंय का?
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र तुम्ही पीक विमा देतात अशा स्वरूपाचं जे विधान केलं होतं त्यावरनं देखील टीका झाली होती. नेमकं तुम्हाला त्यावेळेला काय म्हणायचं होतं, काय त्याचा अर्थ काढण्यात आला?
अहो प्रश्न असा आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले, माझ्याच काळामध्ये सापडले. मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या. मा माझ्या आत्तापर्यंतच्या कमीत कमी बावन्न जी आर निघालेत, इतक्या घोषणा केल्यात मी नवीन, इतके कामं कृषी खात्यामध्ये केलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी, शेतावर जाऊन आलो, बांधावर जाऊन आलो, अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो. ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचे मी या ठिकाणी प्रॉमिस केले, आश्वासन दिले. आत्तापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही. मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या, संशोधन केंद्रांना जाऊन भेटी दिल्या, शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले. फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा जी आर माझाच आहे. प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे. म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांकडून कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मी तर आपल्याला एवढंच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आला आहे. उगीच येतो, आपोआप येतो की कधी नंबर.
कोकाटे साहेब, ज्यांच्याबद्दल तुम्ही असं म्हणता ना की त्यांना कोर्टात खेचू किंवा ज्यांनी हा व्हिडिओ काढला त्यांना कोर्टात खेचू. त्यांचं असं सांगणं आहे की आमच्याकडे याचा मोठा व्हिडिओ आहे, तो पण आम्ही समोर आणू.
जरूर आणलं ना, काही हरकत नाही, आमची त्या तयारी आहे. मी कोर्टात खेचणारे म्हटलं होतं ना, कोर्टात दाखवावंच लागेल ते. मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे. मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड, माझे मोबाईल नंबर, माझा सी डी आर, माझे अकाउंट्स, हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का, हे सगळे चौकशीतून बाहेर येईल. आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील.
साहेब,
संजय राऊत असं
आणि त्या संदर्भात जर मी दोषी सापडलो तर मी त्या क्षणाला एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेन.
मुख्यमंत्र्यांशी
संजय राऊतांनी आज असं म्हटलंय की कोकाटे हे ओसाडगावचे पाटील आहेत, त्यांनी कहर केलाय.
ते कोण काय बोलतं, विरोधक काय बोलतात याच्याशी मला घेणं नाही, पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात, रमीच्या संदर्भामध्ये, त्या त्या सर्व विरोधकांना आबरू नुकसानीचा दावा मी त्यांच्यावर दाखल केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही, परंतु उपमुख्यमंत्री अजितदादांशी या संदर्भात काही बोलणं झालंय का?
नाही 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 बोलणं झालं
काल वाढदिवसाच्या शुभेच्छा.
त्यांचा फोन वगैरे काही आला नाही अजितदादा?
नाही, फोन बंद आहे त्यांचा, फोन स्विच ऑफ आहे.
पण आपल्याला म्हणजे एवढं वादळ उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालावं, आपली बाजू त्यांच्यापर्यंत मांडावी?
मुळात वादंग उठवलं कुणी, वादंग उठण्यासारखं झालं काय?
आपण तिथे खेळतोय का व्हिडिओ व्हायरल होतो साहेब?
तुम्ही अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय. मला तेच सांगायचं ना, मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत यांचे सगळ्यांचे सी डी आर चेक करायचे, यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, यांच्या पाठीमागे यांना कोणाचे फोन जातात, हे कोणामुळे माझे मला टार्गेट करताय आणि पाच पाच दहा दहा सेकंदाची फक्त जाहिरात दाखवतात. मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही, मी असं म्हटलो की लग्न कार्य आणि सुपाऱ्या याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये, म्हणजे शेतकरीच नाही, शेतकऱ्यांनी तर करूच नये, परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, नोकरदार आहेत. लग्न ही काय स्पर्धा नाही, लग्न हा एक संस्कार आहे.
हो
त्यामुळे संस्कार संस्काराच्या पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे, कारण मी लग्न माझं स्वतःचं मंदिरामध्ये केलेलं आहे.
हो
मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही, माझ्या मुलीचं लग्नसुद्धा मी साध्या दोनशे लोकांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा. कोणी बोलावं, ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना. मी काय राजकीय पुढाऱ्यांसारखे लग्न केलेले नाही आहेत, मी साध्या मंदिरात जाऊन लग्न केलं आहे माझं.
पण पण आपल्या आपण कायमच कुठल्या ना कुठल्या वादात अडकताय, यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत होतो असं वाटत नाही का?
नाही, अजिबात नाही. माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय. माझे पक्षाचे नेते नाही नाही अडचण अडचण येईल का?
नाही, तुमच्यामुळे अडचणीत येतो असं नाही वाटत का?
मी जर तुम्ही मीडिया जर चुकीच्या पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण येईल, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो.
नाही, पण तुम्ही मीडियालाच असं दोषी ठर एक मिनिट,
मीडिया मीडियातूनच बातम्या जाऊ राहिल्या सगळ्या.
पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता, तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्याने तो व्हिडिओ काढला, रोहित पवारांनी तो ट्विट केला, नंतर नेत्यांनी ट्विट केला,
पण तो आपण पण माझं असं म्हणणं आहे की मीडियाने खात्री करणं आवश्यक होतं का नाही? हा तुमचा काय फोटो आहे, कशामुळे आलाय, हा रमी आहे का काय आहे? तुम्ही मला विचारलं असतं तर कदाचित
आपण प्रतिक्रिया दिली ना साहेब त्याच्यावर.
तर ते काल दिली ना मी प्रतिक्रिया की रमी नाही आहे ती, आणि त्याबरोबर ते गेम कुठेतरी स्काईप करता असताना तो दिसलेला आहे, एवढंच बोललो मी काल, सांगितलं मी त्याला. पण त्याला थांबायला पाहिजे होतं नाही प्रकरण, ते थांबलं नाही. पुन्हा तीन चार दिवसापासून मीडिया सुरूच आहे.
तुमच्याच पक्षाचे अध्यक्ष तटकरे यांनी नाराजीच व्यक्त केली या सगळ्या प्रकारावर.
हे बघा, तटकरे साहेबांनी अतिशय सौजन्याने त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय, उठून बोललेत. इतक्या रागारागात ते लोक बोललोय तरी पण तटकरे साहेबांनी खूप शांतता राखून ते निवेदन घेतलेलं आहे आणि शांततेच्या वातावरणात चालू होतं. नंतर काय झालं त्याच्या मला कल्पना नाही, परंतु जे काही झालं ते चुकीचं झालं, ही गोष्ट मला पण मान्य आहे.
आपण म्हणतात की मला टार्गेट केलं जातंय, नेमकं कोण टार्गेट करतंय, काय तुमचा अंदाज आहे?
ती चौकशी तर करावीच लागेल ना, म्हणून तर म्हटलं की सी डी आर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुढारी कोणाशी बोलतात, कोणत्या संदर्भात बोलतात, कोण ज्याला जबाबदार आहे ते शोधावंच लागेल मला कुठल्याही परिस्थितीमध्ये.
कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, एक मिनिट, एक मिनिट. कोणी काढला? गॅलरीतनं काढला की सदस्यांनीच काढला?
ते नाही सांगता येणार मला. चौकशी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत.
कोकाटे साहेब, न्यायपालिका कोकाटे साहेब, सभा कोकाटे साहेब, सभागृहामध्ये जो विषय होतो तो न्यायपालिकेत घेऊन जाता येत नाही, मग तुम्ही दावा कोणावर आणि कसं दाखल करणार?
हां, चौकशी करणार, पहिले सभापती चौकशी करणार, पहिले अध्यक्ष चौकशी करणार. खालच्या हाऊसच्या लोकांना वरच्या हाऊसमधल्या लोक मंत्र्यांविषयी असं बोलता येतं की नाही, तो कायदा काय आहे ते तपासून घेणार. ते काय त्याचा चौकशी अहवाल आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकास नोटीस देणार की तुम्ही आबरू नुकसान, तुमची माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली, या संदर्भात तुम्ही तुमच्यावर केस का दाखल करण्यात येऊ नये. माझी इथून गेल्यानंतर या आठवड्यात नाही, या आठवड्यात मी दादाने मला कार्यक्रम दिले धुळे जळगाव नंदुरबारला, तर पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा मुंबईला जाईल त्यावेळेस मी माझ्या वकिलाला बोलून या सगळ्यांना नोटीस काढणार आहे की तुम्ही तुम्ही खुलासा करायचा, तुमच्याकडे पुरावे आहे का? पुरावे नाही आहे ना, मग तुम्ही असं कसं काय मीडियाला डायरेक्ट देतात, अशी कशी काय बदनामी करता तुम्ही एखाद्या मंत्र्याची?
हे तुम्ही जे सीडीआर चेक करायचं म्हणताय, स्वपक्षातले किंवा मित्र पक्षांतले पण काही लोक असू शकतात,
असू शकतील ना, जे असतील ते बाहेर येतील, चौकशीतून जे असेल ते सत्य बाहेर येईल.
म्हणजे सभागृहात त्या दिवशी जे जे होते त्या प्रत्येकाचं सीडीआर चेक करा अशी आपली मागणी आहे.
नाही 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 त्यांचा सी डी आर नाही. या याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाकोणाशी बोलतात आणि काय या ठिकाणी ते ब्रीफ करतात त्या संदर्भातली माहिती घेण्यात येईल. काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये, ते पण चौकशी करावं लागेल.
साहेब, नवीन.
मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आली की ManikRao Kokate अशा अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले म्हणून. मी स्वतः आर आर पाटील त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री होते, मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने केलेला आहे, याची सविस्तर चौकशी व्हावी. रितसर अँटी करप्शनने माझी चौकशी केली आणि मला निर्दोष सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आत्तापर्यंतचा इतिहास आहे, कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही. त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचं काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या दिशेने चालल्या असं वाटतंय आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी ब्रीफ करतो.
तुम्ही सभागृहामध्ये मोबाईल बंदीची मागणी करणार.